मी एका गावात जाऊन दवाखाना उघडला. खरं तर मी डॉक्टर नव्हतेच, मी एक नर्स होते. पण त्या गावातील लोक अडाणी होते आणि त्यामुळे ते मला डॉक्टर समजायला लागले. मी खुश झाले आणि मला पैशाची हाव सुटली. मी पैशांसाठी गावातल्या बायकांची बाळं गुपचूप कोणालाही न समजता त्यांच्या पोटातच मारायला लागले. एक दिवस मला त्या गावातल्या एका माणसासोबत प्रेम झालं, पण त्याचं अगोदरच लग्न झालं होतं. मी एक दिवस जाणून बुजून त्याच्या बायकोला असं इंजेक्शन दिलं ज्याच्यामुळे तिला कधीच मूल होणार नाही. आयुष्यभरासाठी ती वांझ झाली. मग मी तिच्या नवऱ्यासोबत लग्न केलं, ज्याच्यावर माझं प्रेम होतं. लग्नाच्या पहिल्याच रात्री माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तो तर. माझं नाव रोहिणी. मी वीस वर्षाची असतानाच माझी आई मला सोडून या जगातून निघून गेली. माझी आई एका सरकारी दवाखान्यात दाई म्हणून काम करत होती, त्यामुळे मला तिच्या जागेवर दाई म्हणून नोकरी लागली आणि मग मी त्या दवाखान्यात नोकरी करायला लागले. पण मला माझ्या जीवनाचा खूप राग येत होता. हे काय जीवन होतं? मला तर भरपूर पैसे कमवायचे होते. मला स्वतःचं घर पाहिजे होतं. मला ही नोकरी अजिबात आवडत नव्हती, जिथे मला दुसऱ्यांची घाण साफ करायला लागायची आणि त्याच्या बदल्यात मला दररोज शंभर दोनशे रुपये मिळायचे. जणू मी भिकारी आहे. माझं स्वप्न होतं की मी एखादी डॉक्टर व्हावं, पण गरीब लोक फक्त मोठमोठी स्वप्नच बघू शकतात, ती पूर्ण करू शकत नाहीत. पण माझी इच्छा होती म्हणून मी डॉक्टरांच्या शेजारी जाऊन उभे राहायचे, त्यांना त्यांच्या कामात मदत करायची आणि बघायचे की ते कसं कसं सगळं करतात. मला ती सगळी कामं येत होती, पण एक दाई असल्यामुळे मी ती कामं करू शकत नव्हती. माझ्या आयुष्यात एक मुलगासुद्धा होता. तो म्हणायचा की त्याचं माझ्यावर प्रेम आहे. आम्ही पूर्ण दिवस फोनवर बोलत असायचो. त्याचा सगळा खर्च पण मीच उचलत असायचे. कधी त्याच्या फोनमध्ये बॅलन्स मारायला लागायचा, तर कधी एखाद्या जीन्स आणि टी शर्टचा फोटो काढून पाठवत असायचा आणि म्हणायचा की माझ्यासाठी ते कपडे घेऊन दे. मी पण त्याच्यावर प्रेम करत होते, त्यामुळे मी त्याचे सगळे लाड पुरवत होते. माझी आई मला समजून सांगायची, तो मुलगा तुझ्यासाठी चांगला नाही, तू त्याच्याशी असलेले सगळे संबंध तोडून टाक. या गोष्टीवर मी माझ्या आईसोबत खूप भांडायचे. एकदा माझी आई आजारी पडली. आठवडाभर अंथरुणावर पडून होती आणि त्यातच ती मला सोडून देवाघरी निघून गेली. मी त्या मुलाला आई गेल्यानंतर फोन केला आणि म्हणाले, माझी आई आता या जगात नाही, त्यामुळे आता आपल्याला थांबवणारे कोणीच नाही, तू माझ्याशी लग्न कर. तो या गोष्टीवरून असा पलटला की तो ही गोष्ट त्याच्या तोंडून कधी बोललाच नव्हता. नंतर मला समजलं की त्याचं लग्न त्याच्या आईने मैत्रिणीच्या मुलीसोबत लहानपणीच ठरवलं होतं.
माझं मन खूप दुखावलं गेलं होतं. मनात तर येत होतं की जाऊन त्याच्या दोन कानाखाली द्याव्यात आणि चार गोष्टी ऐकून याव्यात, पण माझं नशीबच फुटकं होतं. त्यामुळे मी त्याला काहीच बोलले नाही. आता या शहरात माझं मन लागत नव्हतं आणि थांबायचं तरी कोणासाठी? माझं घर पण भाड्याचं होतं. आई मला सोडून या जगातून निघून गेली आणि ज्याच्यावर प्रेम केलं त्यानेसुद्धा मला धोका दिला. त्यामुळे मी एका लहान गावात आले, जिथे माझ्या आईची मैत्रीण राहत होती. तिथं घरं पण खूप छोटी होती आणि शाळा पण नव्हती. तिथले लोक जास्त करून अडाणी आणि खूप मागासलेले होते. हा माझा शेवटचा चान्स होता. माझेजवळ जे काही साठवलेले पैसे होते त्यातून मी तिथे दवाखाना उघडला. एक आठवडा झाला तरी माझ्या दवाखान्यात कोणी पेशंट आलं नाही. मला असं वाटलं की आता माझं इथं काहीच होणार नाही. पण एक रात्री मी माझा दवाखाना बंद करून तिथून निघाले तर एक म्हातारी बाई आणि तिची मुलगी माझ्याजवळ आले. त्यांनी स्वतःचा चेहरा लपवलेला होता आणि खूप घाबरलेल्या होत्या त्या. त्या म्हणाल्या, डॉक्टर मॅडम, आमची मदत करा, आम्ही खूप मोठ्या अडचणीत आहोत. मी त्यांना सांगणारच होते की मी डॉक्टर नाही, नर्स आहे. पण तोपर्यंत ती म्हातारी बाई एका दमात बोलली की या मुलीने आम्हाला कुठेच तोंड दाखवायला जागा ठेवली नाही. कुणासोबत तरी हिने हिचं तोंड काळं केलं आहे. ही माझी सगळ्यात धाकटी मुलगी आहे आणि दोन महिन्यांनी तिचं लग्न आहे. ही तीन महिन्यांची गरोदर आहे. आमच्यावर दया करा आणि आमची मदत करा. मी त्या मुलीकडे बघितलं आणि मला आश्चर्य वाटलं. ती मुलगी वयाने चौदा पंधरा वर्षाची असावी आणि तिच्या चेहऱ्याकडे बघितलं तर असं वाटत होतं की आयुष्यात एक माशी पण मारली नसावी. ती मान खाली घालून उभी होती. इथे यायच्या अगोदर तिच्या आईने तिला खूप मारलं असणार. तिच्या चेहऱ्यावर बोटांचे ठसे स्पष्ट दिसत होते आणि केस विस्कटलेले होते. पण ती शांतपणे उभी होती, कारण तिला माहीत होतं की चूक तिचीच आहे. म्हातारी बाई म्हणाली, तिच्या बाळाला तिच्या पोटातच मारून टाका आणि आमची इज्जत वाचवा. मी त्यांना सांगणार होते की मी डॉक्टर नाही, नर्स आहे आणि मी हे काम नाही करू शकत. पण तेवढ्यात ती बाई म्हणाली, मी तुम्हाला या कामाचे पाहिजे तेवढे पैसे द्यायला तयार आहे. आता लक्ष्मी जर समोरून चालत येत असेल तर कोण नको म्हणणार आहे? मला पण चुकीचं नाही वाटलं आणि मी हे काम करायला तयार झाले, कारण मला हे काम येत होतं. जर ती मला डॉक्टर मॅडम समजत होती तर मी पण हो म्हणाले, मी डॉक्टर आहे, कारण मला माहीत होतं शहरातले डॉक्टर हे बेकायदेशीर काम करत नाहीत आणि जरी गुपचूप केलं तरी त्याचे भरमसाठ पैसे घेत होते. पण मी आजपर्यंत जेवढ्या पण डॉक्टरांसोबत काम केलं होतं त्यांनी कधीच असं बेकायदेशीर काम केलं नव्हतं. पण आता माझा नाईलाज होता आणि मी त्यांचं काम केलं. त्यांनी मला खूप जास्त पैसे दिले आणि हे पण सांगितलं की ही गोष्ट कोणाला समजली नाही पाहिजे. मी म्हणाले असंच होईल आणि मला आशीर्वाद देऊन तिथून निघून गेली. त्यानंतर मी त्या गावात डॉक्टर मॅडम म्हणून प्रसिद्ध झाले आणि माझ्याजवळ गावातल्या बायका त्यांचा आजारपण घेऊन यायला लागल्या.
मी या गोष्टीचा फायदा उचलला. मी रोज वीस पंचवीस पेशंट चेक करायला लागले. माझ्याजवळ अजून थोडा पैसा जमा झाला. मग मी ऑपरेशनचं सामान पण घेतलं आणि दवाखाना पण अजून चांगला बनवला. आता ही गोष्ट तिथे सगळीकडे पसरली की शहरातून एक लेडीज डॉक्टर आले आहे आणि ती खूप छान उपचार करते. मग तर काय, माझ्याजवळ अशा बायकांची रांग लागली की बेकायदेशीर असो वा कुठलेही काम असो मी करत होते. मी गावातल्या बायकांची बाळं पण खाली करत होते, कारण हे गाव होतं आणि इथे अशा केसेस जास्त प्रमाणात येत होत्या. गावातले लोक तसं म्हणायला साधं जीवन जगत असतात, पण त्यांच्याजवळ पैसा खूप जास्त असतो, कारण ते जमिनीचे आणि शेतीचे मालक असतात. त्यामुळे मला मागेल ती किंमत ते द्यायला तयार असत. माझं काम तर खूप छान चाललं होतं. मग एक दिवस माझ्याजवळ एक लग्न झालेलं जोडपं आलं. त्या माणसाचं नाव त्यानं राजू सांगितलं आणि त्याच्या बायकोचं नाव रमा. त्यांचं असं म्हणणं होतं की त्याच्या बायकोची तब्येत सारखी खराब असते. मी त्याच्या बायकोला विचारलं, ती म्हणाली, आमच्या लग्नाला दीड वर्ष झालं तरी पण मला अजून दिवस गेले नाहीत. मी त्याच्या बायकोला तपासायला दुसऱ्या खोलीत घेऊन गेले आणि राजू बाहेरच्या खुर्चीवर बसला होता. त्याला बघून माझ्या मनात त्याच्यासाठी भावना जाग्या झाल्या. मला बघता क्षणी तो आवडायला लागला. मला पहिल्यांदाच कुणीतरी एवढं आवडलं होतं की मी बघता क्षणी त्याची दिवाणी झाले होते. त्याचं म्हणणं होतं की त्याच्या बायकोला काहीतरी प्रॉब्लेम आहे. दीड वर्ष झालं तरी अजून त्यांना बाळ झालं नव्हतं. पण मी जेव्हा त्याच्या बायकोला तपासलं तेव्हा तिच्यात काहीच दोष नव्हता. ती तर एकदम ठीक होती. प्रत्येक जीवाची या जगात येण्याची एक वेळ ठरलेली असते आणि त्यांच्या बाळाची या जगात यायची अजून वेळ आली नव्हती. हे सगळं नैसर्गिक आहे, त्यामुळे तिला गर्भधारणा होत नव्हती. पण मी हे सगळं तिच्या नवऱ्याला सांगितलं नाही. मी म्हणाले, मी काही गोळ्या औषधं लिहून देते, एका आठवड्यानंतर परत चेकअपला या. मी औषधं पण दोन तीन हजारांची लिहून दिली आणि आठवड्यानंतर परत यायला सांगितलं, म्हणजे तिच्या नवऱ्याला मला परत बघता येईल. रात्रीचा मी त्या माणसाबद्दल विचार करायला लागले. त्याचा चेहरा माझ्या मनातून जात नव्हता. त्याचा आवाज माझ्या कानात घुमत होता. मला त्याला मिळवायचं होतं. त्यामुळे माझ्या डोक्यात एक राक्षसी प्लॅन आला. एका आठवड्यानंतर तो त्याच्या बायकोला घेऊन परत माझ्या दवाखान्यात आला. मी त्याच्या बायकोला असं औषध दिलं जे मला द्यायला नको होतं. त्याची बायको मला घाबरलेली दिसत होती. फक्त थोडंसंच बोलत असायची आणि ती पण घाबरून. मी विचारेल तेवढ्याच प्रश्नांची उत्तरं द्यायची. माझ्यासाठी तिची शिकार करणं खूप सोपं होतं. मी त्याच्या बायकोला आत बसायला सांगितलं आणि बाहेर जाऊन तिच्या नवऱ्याला सांगितलं की ती कधीच आई होऊ शकत नाही. तो माणूस खूप भोळा होता. त्याला माझ्यावर संशय येऊ नये म्हणून मी त्याच्या बायकोला असं औषध दिलं की ती कधीच आई होऊ शकत नाही.
मी त्याला म्हणाले, जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही शहरात जाऊन मोठ्या डॉक्टरांना पण दाखवू शकता. ही कधीच तुम्हाला बाळाचं सुख नाही देऊ शकत. राजू तिथेच डोकं पकडून बसला. तो मला सारखं सारखं विचारत होता की काही उपाय, काही औषध नाहीत का या अशा प्रॉब्लेमवर? काही ना काही मार्ग तर असतो ना. पण इथे तर मी खोटं बोलत होते. राजूने टेन्शनमध्ये मला सांगितलं की माझी आई खूप आजारी आहे आणि तिला नातवाचं तोंड बघायचं आहे. ही बाई मला बाळ देऊ शकत नाही. आता मी माझ्या आईला काय उत्तर देऊ? मी लगेच म्हणाले, मग तुम्ही दुसरं लग्न का करत नाही? राजू म्हणाला, दुसरं लग्न करणं एवढं सोपं नाही. मी त्याच्या हातात औषधांची यादी दिली आणि त्यावर माझा नंबर लिहिला. त्याने ती चिठ्ठी बघून एक नजर माझ्याकडे बघितलं. ती चिठ्ठी त्याने खिशात घातली आणि त्याच्या बायकोला रागात म्हणाला, चल इथून जाऊया. काही दिवसांनी मला राजूचा फोन आला आणि आमचं बोलणं इथूनच सुरू झालं. राजू म्हणाला, तुम्ही मला तुमचा नंबर का दिला? मी वेळ न घालवता त्याला माझ्या बोलण्याच्या जाळ्यात अडकवलं आणि म्हणाले, तुम्ही खूप चांगले आहात आणि मला तुमची ही अवस्था बघवत नाही. मी त्याला हे पण सांगितलं की तुमची अवस्था बघून तुम्हाला एखादं चांगलं स्थळ मिळणं खूप मुश्किल आहे. मला तुम्ही आवडता, त्यामुळे मी तुमच्यासोबत लग्न करायला तयार आहे. मी तुम्हाला बाळाचं सुख पण देईन. असंच आमच्यात रोज बोलणं चालू झालं आणि आम्ही एकमेकांच्या खूप जवळ आलो. दिवसभर एकमेकांसोबत फोनवर बोलत असायचो, नाहीतर मेसेजवर बोलणं असायचं. एक दिवस राजू मला म्हणाला, आपण लग्न तर करू शकतो, पण जी मुलगी माझी पहिली बायको आहे तिला तू घरात बघू शकतेस का? मी लगेच म्हणाले, नाही, मी तिला आपल्या दोघांमध्ये नाही बघू शकत. राजू एकदम गप्प झाला आणि विचार करायला लागला. मी म्हणाले, तू कसला विचार करत आहेस? राजू म्हणाला, मी काय विचार करू शकतो माझी जान? मी तिला लगेच डिवोर्स देतो आणि आपण लगेच लग्न करू. मी खुश होते आणि काही दिवसातच आमचं लग्न पण झालं. मी खूप आनंदात होते. आमच्या लग्नाला राजूची आई आणि अजून थोडेसे लोक उपस्थित होते. अशा पद्धतीनं आमचं लग्न झालं आणि मी राजूची बायको झाली. खूप चालाकीने मला जे पाहिजे होतं ते मी मिळवलं होतं. मी नवरी बनवून आमच्या खोलीत बसले होते. राजू खोलीत आला. तो खूप रुबाबदार दिसत होता आणि मी पण काही कमी दिसत नव्हते. त्याने माझ्या हातावर पाच हजार रुपये ठेवले, जे माझ्या पहिल्या रात्रीचं गिफ्ट होतं. त्यानंतर मग त्याने असं काही केलं की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने माझ्या जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाला, घरात जर माझ्या मनाप्रमाणे राहिलीस तर खुश राहशील. या घरात सगळं माझ्या मनासारखं होतं. त्याचं वागणं बघून मला धक्काच बसला की तो माझ्याशी कसल्या भाषेत बोलत होता आणि माझ्याशी असं कसं बोलू शकतो. मी तर आत्ताच लग्न करून या घरात आले होते.
काही दिवसातच मला कळून चुकलं की राजू काही साधा माणूस नव्हता. तो एक मानसिक रोगी आहे, ज्याला बायकांवर अत्याचार करायला आवडतो, त्यांना त्रास द्यायला, मारायला आनंद मिळतो. ती मुलगी तर याच्या जाळ्यातून सुटली आणि मी त्याच्या जाळ्यात अडकले. मला काही सुचत नव्हतं की मी आता काय करू. मी स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली होती. दिवसामागून दिवस जात होते. राजूसोबत माझं आयुष्य नरक झालं होतं. म्हणायला तर मी खूप बहादूर होते, पण त्याच्यासमोर मी काही बोलले की तो मला मारायला सुरुवात करत होता. त्याची आई पण आमच्यामध्ये बोलत नसायची. असेच दिवस जात होते, पण मला बाळ काही राहत नव्हतं. राजूने मला खूप मारलं आणि म्हणाला, तू तर डॉक्टर आहेस ना, तू बाळ होऊ नये म्हणून तुझ्यासोबत काही केलं तर नाहीस ना? अजून आपल्याला बाळ का होत नाही? एक वर्ष झालं. पण हे वर्ष माझ्या आयुष्यातील सगळ्यात वाईट वर्ष होतं. एक दिवस मी माझ्या दवाखान्यात बसले होते. मी राजूच्या पहिल्या बायकोला रमाला बघितलं. ती तिथून जात होती. ती माझ्या दवाखान्यात आली. तिला बघून मला आश्चर्य वाटलं, कारण तिच्या हातात एक छोटं लहान मूल होतं. एक सुंदर मुलगी होती. ती म्हणाली, खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला त्या हैवानापासून वाचवलं. ती खूप प्रेमाने बोलत होती आणि झालं पण तसंच. ती म्हणाली, मी स्वतः कधीच त्या माणसापासून घटस्फोट घेऊ शकले नसते आणि त्याने मला स्वतः कधीच घटस्फोट दिला नसता, पण तुम्ही आमच्या दोघांमध्ये आला आणि मला त्या हैवानापासून वाचवलं. एका माणसासोबत माझं लग्न पण झालं आणि देवाने एक सुंदर मुलगी पण माझ्या पदरात घातली. मी माझ्या दुसऱ्या लग्नात खूप सुखी आणि आनंदी आहे. मी तुमच्यासाठी देवाकडे प्रार्थना करेन, कारण मला माहीत आहे की तुम्हाला प्रार्थनेची खूप गरज आहे. ती तिथून निघून गेली आणि मी ढसाढसा रडायला लागले. आता माझ्याजवळ दुसरा कोणताच मार्ग नव्हता. मी काहीच करू शकत नव्हते. त्या माणसासोबत राहणं माझी मजबुरी होती. मी त्याच्या तावडीतून कशीच काही सुटणार? माझे पण हाल रमासारखेच झाले होते. माझं तर कोणी जवळचं पण नव्हतं जी माझी मदत करेल. राजू रोज माझा फोन चेक करत असायचा आणि मला दवाखान्यात सोडायला पण माझ्यासोबत येत होता. माझ्या दवाखान्याशेजारी असलेल्या एका दुकानदाराला माझ्यावर नजर ठेवण्यासाठी त्याने काही पैसे दिले होते. एक दिवस एक माणूस पोलीस घेऊन माझ्या दवाखान्यात आला. त्याचं असं म्हणणं होतं की मी त्याचं होणारं बाळ खाली केलं होतं, जे एका मुलीच्या पोटात होतं. मला पोलिसांनी पकडून शहरात जेलमध्ये घेऊन गेले. मी पण माझा गुन्हा कबूल केला. सगळ्यांना माहीत झालं की मी डॉक्टर नसून एक नर्स आहे. राजूला पण ही गोष्टच माहीत नव्हती. जेव्हा त्याला ही गोष्ट समजली तेव्हा त्याला पण धक्काच बसला. त्याला त्याची इज्जत खूप प्रिय होती आणि त्याला ही गोष्ट कोणालाच कळू द्यायची नव्हती की त्याची बायको एक धोकेबाज आहे आणि आता जेलमध्येच आहे, कारण माझ्यावर बेकायदेशीर गर्भपाताची केस दाखल झाली होती. त्यामुळे मला बेल लवकर मिळणार नव्हती.
राजूने मला पोलीस स्टेशनमध्येच डिवोर्स दिला आणि मला शिक्षा झाली. खरं तर माझी शिक्षा कधीच संपली होती. मी माझी सगळी शिक्षा जेलमध्ये पूर्ण केली होती. मी दिवसरात्र देवाची माफी मागत होते. मी माझ्या चुकांचं, गुन्ह्यांचं प्रायश्चित्त करत होते. जेलमधून सुटल्यावर मी परत माझ्या शहरात माघारी आले आणि एका दवाखान्यात नोकरी करायला लागले, जिथे पहिले करत होते. आता मी लहान बाळांच्या इथे माझी ड्युटी लावली, कारण लहान बाळांच्या इथे काम करायला कोणीच हो म्हणत नव्हतं, कारण तिथे दिवसरात्र काम करायला लागायचं, रात्रभर जागायला लागत असायचं. लहान बाळे खूप रडत असायची आणि एका एका बाळाला उचलून चेक करायला लागायचं. कधी कोणाला दूध पाजायला लागायचं तर कधी कोणाला स्वच्छ करायला, त्या स्वच्छतेची काळजी घ्यायला लागायची. मी तिथलं काम स्वतः मागून घेतलं होतं, कारण मला माझ्या गुन्ह्यांची माफी मागायची होती. माझ्यामुळे न जाणे कितीतरी मुलं या जगात येऊ शकली नाहीत. आता या गोष्टीला पाच वर्ष झाली. आता मी पूर्णपणे बदलले आहे आणि बाळांसोबत सगळा दिवस घालवत असते, त्यांची काळजी घेत असते. माहीत नाही मला कुणाच्या प्रार्थनेने वाचवलं, त्यामुळे माझ्यासोबत जास्त वाईट घडले नाही, कारण मला तर यापेक्षा जास्त शिक्षा मिळाली असती. बहुतेक ही प्रार्थना माझ्या आईची असेल, ज्या आईशी मी कधीच नीट वागले नाही. मी माझ्या जीवनात या घटनेने हे शिकले की वाईट कामाचे परिणाम हे वाईटच असतात आणि धोका हा धोकाच असतो, जो एक ना एक दिवस समोर येतो. माणसाने माणूसच बनून राहिलं पाहिजे आणि कधीच चुकीचं किंवा वाईट काम करायला नाही पाहिजे, कारण आपण केलेल्या वाईट कामाचा पश्चाताप करून पण आपल्याला त्या कामाची कधीच माफी मिळू शकत नाही.